नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा शेतकरी मित्र गणेश शिंदे या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. तर आज बऱ्याच भागात पावसाचे वातावरण झाले आहे. अशा या तसं बघता आज सर्व शेतकरी बांधवांचे एप्रिल छाटण्या होऊन बगल फूट, पहिली फूट, पहिला स्टॉप यांसारखं चालू आहे द्राक्षाची कामे. या द्राक्ष बागेमध्ये अनपेक्षित पावसामुळे बुरशीजन्य, जीवाणूजन्य करपा यासारख्या बुरशीजन्य, जीवाणूजन्य करपा यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात जाणवत आहे. एप्रिल छाटणीनंतर ना फुटणारी फूट जास्त कवळी असते, यामुळे रोगांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढत चालला आहे. तर या दरम्यान तुम्हाला जास्तीत जास्त जैविक बुरशीनाशकांचा फवारण्या घ्यायच्या आहेत. यामध्ये ट्रायको, सोडो, बॅसिलस या फवारण्या तुम्हाला 4 दिवसाच्या, 5 दिवसाच्या अंतराने घ्यायच्या आहेत. या फवारण्या तुम्हाला पावसाळ्यात चांगल्या प्रकारे म्हणजे ढगाळ वातावरणात चांगल्या प्रकारे काम करते. पानांवरती पाणीसुद्धा असताना म्हणजे सकाळचं टायमिंग 8 ते 9च्या दरम्यान जरी सकाळी 7च्या दरम्यान तुम्ही जरी फवारणी घेतली तरी चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट बसू शकतो. यामध्ये तुम्हाला मायक्रोबॅक्स कंपनी सटलेक्सचा जास्तीत जास्त वापर करायचा आहे. हे एक जैविक बुरशीनाशक आहे. हे डावणी, बुरी, करपा यासारख्या रोगांचा या काम करते या रोगांवर. हे एक जैविक बुरशीनाशक असून सुद्धा कॉपर व सल्फर सुद्धा सर्व रासायनिक बुरशीनाशक बरोबर तुम्ही याचा वापर करू शकता. यासारख्या नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या शेतकरी मित्र गणेश शिंदे या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.